पूर्ण माझी एक सहा एकर बाग आहे, एक सुद्धा झाड राहिलं नाही.
हं. बरं.
त्यामुळं माझी बोलायची इच्छा नाही. हे काय खर्च बाबा, मी माझ्या लेकराला सुद्धा एवढं सांभाळत नाही तेवढं मी ह्या बागाला सांभाळायला.
काय आता जीव द्यायची पळाले, काय करायचं माझं आता लय नुकसान झालं.
किती रुपये झालं नुकसान?
दीड लाख मी रोज जाऊन कामाला केळं पाहिजे.
आणले का?
पण शेतीसाठी काय पण वाटेल ते करल.
हं.
शे लेकरू त्या ठिकाणी आजारी पडलं तर झाकून ठेवल, पुन्हा संध्याकाळी दवाखान्यात नेऊ म्हणल, पण शेतीसाठी औषध आणायला लगेच जातो, कुठनंही पैसे काढते आणि घेऊन येते.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
पण आज ही परिस्थिती डोळ्यानं बघवत नाही.
काल ज्यावेळेस मी घराकडे येत होतो त्यावेळेस घराकडे बघितलं तर पूर्ण वाशासहितच पत्रा उडून रस्त्यावर आला होता.
हं.
म्हणजे त्याच्याकडे बघायची किंवा पत्र दुसऱ्याने कुणी तर आणून टाकले अशी अवस्था होती.
काय आज अशी परिस्थिती आहे हे गावामध्ये, काय नाही शेतकऱ्याला एका दुसऱ्या माणसाबरोबर बोलायचं म्हणलं तरी आतनं असं उमाळं येऊन अक्षरशः ही झालं हुंदक्या येतात ते.
बरोबर.
कारण ही परिस्थितीच बघवत नाही, इतकी वाईट परिस्थिती झाली. असं कधीसुद्धा आमच्या आयुष्यात कधी, माझं आता पन पंचावन्न वर्षाचं वय आहे, कधीसुद्धा आयुष्यात आम्ही असं बघितलं नाही.
कागदावर काळं करण्या इतकं सोपं असतं का मातीला हिरवं करणं? तिथं मडं झाकून जीवच वापशावर पेरावा लागतो, तेव्हा कुठंतरी उगवतो हिरवा कोंब. बाबांनो, तुमच्या आकड्यांना आणि अक्षरांना जर कणसं आली असती तर माझ्या डिग्रीला वाळवी लागली नसती.
शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, खरं तर अक्षरशः आपण महाराष्ट्र माझावरती शेतकऱ्याच्या यशोगाथा अनेक पद्धतीने दाखवल्या. मग त्या शेतकऱ्यांना केळी पिकामध्ये घेतलेले पैसे असतील, झेंडूमध्ये घेतलेले पैसे असतील, कलिंगडामध्ये घेतलेले पैसे असतील. आपला एकच उद्देश होता की शेतकरी किंवा तरुण शेतकरी या शेतीकडे वळला पाहिजे. जी पोरं पंधरा वीस हजारनं पुणे मुंबईला काम करतात त्यांनी गावाकडे आलं पाहिजे, आपली शेती केली पाहिजे, शेती जगवली पाहिजे, वाढवली पाहिजे. ह्याच उद्देशानं आपण महाराष्ट्र माझावरती आपण शेतीविषयी चांगल्या यशोगाथा करून शेती कशी फायद्याची आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सातत्याने केला आहे. पण खरं तर अक्षरशः आज नाण्याची दुसरी बाजू दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर हा मुळीच उद्देश नाही की शेती तोट्यात जाते, पण हे सुद्धा दाखवणं अतिशय महत्त्वाचं असतं. कारण अगदी पोटच्या पोराप्रमाणे जपलेली ही झाडं, ही पिकं अक्षरशः आज जमीन दोस्त झालेत. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, मी आज पेहे गावात आहे आणि परवा झालेल्या वादळी वाऱ्यामुळे ह्या केळी उलमडून पडल्यात. तसे शेतकऱ्याची स्वप्नंसुद्धा या वाऱ्यासोबत उडून गेलेली दिसतात. अनेक या केळीविषयी शेतकऱ्यांनी स्वप्न बघितली होती, अनेक पैसा त्या ठिकाणी या मातीत घातला होता, पण अक्षरशः आज वाईट परिस्थिती या शेतकऱ्यांनी आली आहे. केळी पूर्ण प्लॉट बघितला तर पूर्ण प्लॉट झोपलेला आहे. जवळपास ही परिस्थिती इथल्या शेतातली नाही, ह्या गावातल्या जवळपास हजार एकरावरती अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे. काय काय जणांचे हार्वेस्टिंगसाठी पैसे घेतलेत, ॲडव्हान्स जमा झाला आहे, पण आज अक्षरशः ही परिस्थिती झाली आहे. एक रुपयासुद्धा शेतकऱ्याच्या हातामध्ये यायचं त्या ठिकाणी दिसत नाही. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी खर्च केला असतो या केळीच्या बागामध्ये अक्षरशः, आणि वेगवेगळी स्वप्न बघितली असतील, मग त्यामध्ये आपल्या मुलाचं शिक्षण असेल, दवाखाना असेल, घर बांधणं असेल, गाडी घेणं असेल, आज ती स्वप्न अक्षरशः या केळीच्या बागेसोबत अक्षरशः मातीमोल झाली आहेत. नेमकं शेतकऱ्याचं खरं तर प्रचंड नुकसान झालंच, पण या पाठीमागचं त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत हे जाणून घेण्याचा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करूया. खरं तर एवढं मोठं नुकसान झालं आहे. आम्ही महाराष्ट्र माझावरती शेतकऱ्याच्या मुलाखती घेतल्या, शेतकऱ्यांनी पैसे कमवलेले दाखवले, पण अक्षरशः आज डोळ्यात पाणी येण्यासारखी गोष्ट आहे. काय सांगचाल, काय पहिली प्रतिक्रिया?
मोठ्या प्रमाणावर ह्या केळी बागांचं नुकसान झालेलं आहे. केळीबरोबर डाळिंबाचंसुद्धा नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणचे घरावरचे पत्रेसुद्धा उडून गेलेले आहेत. तर मला या बाबतीत एकच सांगावंसं वाटतं की आमच्या कवीच्या भाषेमध्ये की कागदावर काळं करणे इतकं सोपं असतं का मातीला हिरवं करणं? तिथं मडं झाकून जीवच वापशावर पेरावा लागतो, तेव्हा कुठंतरी उगवतो हिरवा कोंब. बाबांनो, तुमच्या आकड्यांना आणि अक्षरांना जर कणसं आली असती तर माझ्या डिग्रीला वाळवी लागली नसती.
बरं बरोबर.
तर ही जीवापाड जपून ही बाग पोसली आणि ती बाग आता विकायच्या टायमिंगला निसर्गाच्या ह्या अवकृपेमुळं भुईसपाट सगळं झालेलं आहे. मला शासनाला, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे की जर आपल्याला आता प्रचारातनं उसंत मिळाली असेल तर या शेतकऱ्यांच्या बांधावर या आणि त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंमध्ये डोळे घालून जरा बघण्याची तयारी दाखवा. कारण या केळीच्या पिकाची अशी परिस्थिती आहे की एकरी या मालाची किंमत आठ ते नऊ लाख रुपये होते.
हम्म, हम्म.
मग कमीत कमी शासनाने या शेतकऱ्यांना दोन ते तीन लाख रुपये तरी एकरी द्यावे.
एवढं मोठं नुकसान बघितल्यावर तरुण पोरं शेतीकडे वळतील वाटते का?
आता निश्चितच ही नाउमेद करणारी गोष्ट आहे, परंतु लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एखाद्या वेळेला जरी नुकसान झालं असले तरीसुद्धा आपल्याला भविष्यात चांगल्या मोठ्या प्रमाणावर फायदा मिळू शकतो या आशेनं माणूस शेतीकडे वळू शकतो. कारण हे जीवनच असं आशेवर जगणारं जीवन आहे आणि त्यात हां तेवढे तेवढी ताकद आणि दानत फक्त शेतकऱ्यांमध्येच आहे.
आणि तेवढं धाडस आणि जिगर ते फक्त शेतकऱ्याचं असू शकते तेवढे. हम्म, हम्म.
कारण ही सगळी व्यवस्था फक्त शेतकऱ्याच्या जीवावर आहे. शेतकरी जर नसेल तर ज्याप्रमाणे आपण पूर्वी म्हणायचो India minus Tendulkar is equal to zero, तसं या देशातनं शेतकरी जर वजा केला तर संपूर्णपणे शून्य राहिल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. बरोबर आहे. या अ, अनेक शेतकरी आपल्यासोबत आहेत. गावात अनेक मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, हजारो एकरांचं नुकसान झाले. आपण ज्या शेतात उभा आहेत त्या शेत शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय म्हणजे कधी वाटलं हे, कधी समजलं आपलं पूर्ण बाग जमीनदोस्त झाले, काय झालं?
मी अरुण गायकवाड पेहे.
हं.
काल <clears throat> तीन वाजता तीन वाजता ज्यावेळेस वारं सुटलं, करकमकडून ज्यावेळेस वारं आलं त्यावेळेस एक अर्ध्याभर तासाने मी बंगल्यावर नेऊन बघितलं तर पूर्ण माझे एक सहा एकर बाग आहे, एक सुद्धा झाड राहिलं नाही.
हां. हं. हं. बर.
त्यामुळं माझी बोलायची इच्छा नाही. हे काय खर्च बाबा, मी माझ्या लेकराला सुद्धा एवढं सांभाळत नाही तेवढं मी ह्या बागाला सांभाळायला.
बरोबर.
अशी परिस्थिती. ही माझं खोडवा आहे, तिकडल्या रानात माझं दो दोन चार एकर खो लागण आता चालू आहे, न्यायची सुद्धा परिस्थिती नाही.
हं, हं. हं,
अशी परिस्थिती आहे. म्हणजे तोच माल साडेतेरा रुपयानं काल दिलता
तोच माल काल साडेचार रुपयांनी दिलता.
साडेतेरा रुपये दिलता.
हम्म.
दिलता पण आज त्याला विचारायला विचारच सुद्धा नाही ती, अशी परिस्थिती आहे.
हं. हं. किती खर्च केला साधारणपणे?
साधारण ह्या आता माझा खर्च झाला असेल एकरी सव्वा लाख रुपये खर्च आहे बघा ह्यात.
एकरी सव्वा लाख ते दीड लाख.
बरं, मग आता पुढं काय?
हां, काय आता ही काय काढायला सो नळ्या काढायला सो महागाई, गड्यांना पाचशे रुपये हजरी आहे.
बरं.
काढाय नळ्या स्व काढायला येत नाही, तुम्ही कॅमेरा फिरवा, नळ्या स्व काढायला येत नाही, ते हे लॅटर स्व काढता येत नाहीत.
हं. खरं तर तुम्ही म्हणताय पोटच्या प्रमाण पोराप्रमाणे वाढवले, एक वेळ पोटा पोराला एखादी गोळी दिली नसेल, पण ह्या बागाला काही कमी पडू दिली नसेल तुम्ही आतापर्यंत.
तरी नाही ते नाही पडू दिलं.
आज परिस्थिती वाईट झाली. कधी बागात आल्यावर काय वाटलं सगळं बघितल्यावर परत?
काय बघूसं वाटत नाही, असं विचार वे वेगळे येते. पण आता काय सरकारने ह्याची दखल घ्यावी. अजून तर काय आमच्याकडे इकडं कोण आलेलं नाही.
हं.
आताच आमचे बाबा शिवबाबा आलते, त्यामुळं आम्ही रानात आलतो, त्यामुळं जरा बघू आता.
हं. विचार केलता का ज्यावेळेस वाटलं होतं आपले एवढे पैसे होते, विचार केलता का असं होईल ह्यावेळेस?
नाही नाही असं स्वप्नात सुद्धा नाही.
स्वप्नात वाटलं नव्हतं.
हं.
दोन हजार सोळाला काहीतरी झालं होतं आपल्या इकडं असं, पण एवढं झालं नव्हतं.
हं. हं, हं, हं.
पण ही आप माझ्या ह्या चाळीस वर्षाच्या ह्यात पहिलंच ही वादळी वा वा वारं एवढं आहे.
हं, हं, हं. बरं, काय स्वप्न काय बघितलं त्याच्यावर?
मुला शिक्षण, एक मुलगा शिक्षण चिपळूणला आहे, दोन पंढरपूरला आहे.
हं.
ती शिक्षणाचाच खर्च,
हं.
शेतीचा भविष्यातला खर्च
शेतीचा भविष्यातला खर्च, पाणी,
हं, हं. शेतकरी कर्जबाजारी व्हाय काय लागत नाही.
काय कर्जाचं काय बोलूच नका आता. काय कर्ज माझ्यावर भरपूर आहे, कर्जाचं काय त्याला काय हो का नाही इलाज आहे.
हां.
त्या स्टे स्टेट बँकेचं कर्ज आहे, बाकीचं कर्ज आहेच, हात उसणं आहेच.
हं. बरं, काय
ते ते बी यातून फिटेल असं वाटलं ना.
फिटल फिटल असलं
पण आता सगळं उभा करायचं ठरवलं का परत काय आता नियोजन?
काय करावं तर लागणारच आहे सर, करावं.
हं.
खचून न जाता जाता.
ख खचून न जाता काय आता काय घरीच घरात झोपून तर चालणार नाही.
हं, हं.
आणि जेवढं क्षेत्र आहे तेवढ्या क्षेत्रात केळी आहे, दुसरं काही सुद्धा नाही.
हं. बरं,
उत्पन्न एक रुपयाचं सोनं आहे आता सध्या.
म्हणजे खरं तर केळीचं तुम्हाला गावातल्या लोकांना गावलंय नेमकं केळीचं गमक काय असतं गावलं.
गावलं आमच्या गावात एक हजार दीड हजार एकर केळी आहे, त्यातलं एक एक झाड सुद्धा राहिलं नाही.
हं. बरं, साधारणपणे किती पैसे झाला असते हे सगळं आत्ता जर चांगलं असतं तर?
हां,
सात एकराचं सात सात सक
एक सात एकराचं सात नऊ लाख आठ लाखानं धरा की तुम्ही, सात आठ छप्पन एक
पन्नास लाख तरी
पन्नास लाख,
पन्नास लाख रुपये झाला असतो बा.
पन्नास लाख रुपये झालं असतं.
पन्नास लाख रुपये
खर्च किती केला म्हणलं?
एक दीड लाख दोन लाख बी येतोय
खर्च झाला, दीड लाख रुपये
बरं,
खर्च.
दहा ते बारा लाखाच्या दरम्यान खर्च.
म्हणजे दहा बारा लाख रुपये, म्हणजे तेवढं पन्नास लाख रुपये फायदा सोडलाच, पण आज दहा लाखाचं नुकसान आहे या ठिकाणी.
खर्च सोडला आहे.
नुसतं बघ.
काय वाटतं साहेब, सगळं बघितलंय, अक्षरशः वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची.
म्हणजे मी अश्वराज वाघ, आमची शेतात यायचीच इच्छा नाही, म्हणजे ही पीक बघायची मानसिकता नाही, एवढी आमची मानसिकता ढासळली आहे.
हं. हं.
पण शेतकरी एक असा आहे की किती जरी नुकसान झालं तर तो आपला स्वतःच्या ताट पाट पाठीचे मान ताट करून फिरून तो नव्या उमेदीने शेती करणार आणि ह्याच्यापेक्षा तुम्हाला पुढच्या वेळेस चांगलं पीक ते नक्की दाखवणार.
हं. हं. हं.
पण तुमच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की सर्व लोकप्रतिनिधी, शासनाचे अधिकारी, तहसीलदार साहेब यांना विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांचे झालेलं नुकसान बघून किमान त्यांनी केलेला खर्च तरी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मिळावा.
बरोबर. हं, हं.
आम्ही उत्पन्नाची अपेक्षा सोडली या, पण सगळ्यांनी लक्ष घालून केलेला शेतकऱ्यांचा खर्च तरी याच्यातून शासनानं पंचनामा करून द्यावा, ही एक माफक अपेक्षा आहे आमची.
हं, हं. तर शासन डोळं पुसायचं काम करते म्हणतात कोण.
प्रत्येक आतापर्यंत असं झालेलं आहे.
हं.
आता आशा आहे की बाबा हे शासन काहीतरी करल.
हं.
आत्तापर्यंतचा इतिहास बघता शासनानं आम्हाला साधारणतः म्हणजे आमचं जे कागदोपत्र जातं, म्हणजे जे झेरॉक्सचा कागद पोहोच करण्याचा आणि पंचनामा करायचा तुमच्या प्रोसेसचा खर्च एवढा सुद्धा बऱ्याच वेळा आम्हाला आलेला नाही.
हं. बरोबर. हां.
ह्यावेळेस अपेक्षा आहे बाबा काहीतरी करतील, कारण एवढं भयानक नुकसान आमचं आम्ही शेती करतोय असं कधी झालेलं नाही.
हं, हं.
माझी स्वतःची साडेचार एकर केळी आहे, साडेचार एकरातलं एकही झाड उभा नाही.
हं.
त्यामुळे किमान आमचं नुकसान वीस तीस हजार तीस लाखाच्या दरम्यान नुकसान झालेलं आहे. याच्यावर मुलांचं शिक्षण, शेती डेव्हलप करणे, अजून स्वतःच्या काही इच्छा पूर्ण करणे, हे सगळं शेतकरी स्वप्न बघत आलेला होता.
हं, हं.
पण काल आलेल्या वाऱ्यामुळे सगळी स्वप्न आमची धुळीस मिळालेली आहेत.
हं, हं.
बघूया याच्यावर शासन काय निर्णय घेतंय बघून, पण आम्ही त्याची वाट न बघता शेवटी आमची शेती आहे आणि आमची ती धरणीमाया अशी आहे की आम्ही त्यात काय पेरलं की आमचं सोनंच उगवतं आहे.
हं. हं, हं.
ते निसर्गानंच आम्हाला ह्यावेळेस जरा धोका दिलेला आहे, पण ह्याच्यातून आम्ही नक्की आता उभारी घेऊन पुढच्या पिकाची तयारी करू.
हं. हा तुमच्यासारखा गावकरी विचार करेल का? कारण ज्या माणसानं कर्ज काढून शी शेती उभा केली त्यांची काय अवस्था असेल आहे?
आमची पण अवस्था तीच आहे की जे कर्ज काढून करण्याचे आम्ही कुणीही शेतकरी आत्तापर्यंत शेतीचं गोळाबेरीज करता, शेतीचा खर्च आणि येणारं उत्पन्न बघता की शेतकरी बऱ्यापैकी कर्जातच आहे.
हां. हं. हं. हं.
पण प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला आशा असते आणि ह्या तुमच्या अख्ख्या सिस्टीममधील एकमेव माणूस असा आहे की शेतकरी की जो हे सगळं सहन करू शकतो, बाकीच्याकडे एवढी सहन करायची ताकद नाही.
हं. हं. हं, हं, हं. हं.
आणि त्याच आशेवर आमच्या आजोबांनी वडिलांनी जे आम्हाला म्हणजे धाडस दिले, बाबा तुम्ही शेती करताना तुम्हाला नुकसान होणारच आहे, आपल्या अपेक्षा माफकच ठेवा, ह्या अपेक्षेनं आम्ही चाललो या.
हं, हं. हं.
इथून पुढे अजून आम्ही प्रयत्न करत राहू, पण आमच्या प्रयत्नाला थोडंसं शासनानं मदत करावी एवढी आमची माफक अपेक्षा आहे.
बरोबर. एखाद्या व्यावसायिकाला जर एवढं मोठं नुकसान झालं तर तो व्यवसाय करेल वाटतं घेतो पुढं?
व्यावसायिक माझ्या माहितीनं तर तो आत्महत्याच करेल आणि सहकुटुंब करेल, एकटा नाही, कारण त्याला माहिती आहे आपल्या कुटुंबाची पाठीमाग वाहतात कशी होणार आहे.
हां. हं, हं. हं, हं. बरोबर. हां.
पण शेतकरी असा एक खंबीर आणि सहन करणारा माणूस आहे की तो किती नुकसान झालं तर परत स्वतःच्या पायावर उभा राहून परत एकदा तो रिस्क घेतो आणि स्वतःचं सगळं आयुष्य, स्वतःचं उत्पन्न सगळं शेतीत परत तो पणाला लावतो.
हं. बरोबर.
असा एकमेव माणूस आहे म्हणजे तो शेतकरी.
बरोबर. बाबा नमस्कार.
राम राम.
कुठं आहे शेती आपली?
हे काय येत आहे वर समोरचे
समोर वर. काय आहे आता रानात?
केळ आहे.
चांगली आहे ती का?
होय,
बघितली का जाऊन?
पाक आहे सप आहे.
काय करायचं मग आता?
काय आता जीव द्यायची पळाले, काय करायचं साहेब?
बर. हां.
लय नुकसान.
कधी बघितलं ते?
हा.
कधी बघितलं असं झालं ते
काय
केळी झाडं मोडले.
बाग कधी बघितली?
मी तिथंच राहायला आहे, तिथं राहायला साहेब.
हां हां.
काय करायचं माझं आता लय नुकसान झालं.
किती रुपये झालं नुकसान?
दीड लाख ते गरीब ते काय.
दीड लाख खर्च केलाय त्यांनी, त्यांना सांगता येईना.
हां, सांगताय दीड लाख रुपये नुकसान झालंय.
हा.
दीड लाख खर्च केलाय, दीड एकर केळी आहे, त्याचं उत्पन्न साधारणतः आठ ते नऊ लाख त्यांचं झालं असतं.
बर बर. नऊ लाख रुपये झालं असतं म्हणते ते.
होय गाव साहेब, काय करायचं.
आणि रोज दुसऱ्याच कामाला जाते ते.
कामाला जाऊन केळी आणली का?
मी रोज जाऊन कामाला केलं पाहिजे.
बर.
काय करत नाही.
हां, कामाला जाऊन केळी पिकवली.
होय.
हां, आता काहीच नाही राहणार, सगळं झोपलंय सगळं.
सफाई पाक.
हां, पोरं शाळा केवढी येते, कितीला येते?
एकच मुलगा आहे, ड्रायव्हर आहे आणि दोन पोरींचे लग्न झाले.
बर. हां. हम्म, हम्म, हम्म. स्वप्न बघितली त्या केळीच्या पैशावर काय काय करायचं?
काय आज सगळे स्वप्न बघितले होते, काय घ्यायचं काय करायचं, समजा ज लकलाप झालं आमचं स्वप्न.
हम्म. विषय संपला आता. बर.
रान इकूनच भागत नाही.
हम्म.
हा, काय झालं आता, काय तसलंच म्हणायचं.
चोपडा साफ झाला
ठीक आहे.
सरपंच.
खरं तर अ, सरपंच, गावामध्ये अक्षरशः अ, सुताक पडल्यासारखी या ठिकाणी गावात तुमच्या परिस्थिती सध्याला झाली आहे. एवढी वाईट परिस्थिती गावात आज या केळीच्या बागामुळे झाली. याच केळीच्या जीवावर अनेक लोकांनी काय काय बंगलं बांधले असतील, गाड्या घेतल्या असतील, शेती घेतली असतील, मोठ्या पोराची लग्न झाली असतील काय काय पोरांची. काय वाटते सगळं बघितलं होय?
काय आज अशी परिस्थिती आहे हे गावामध्ये, काय नाही शेतकऱ्याला एका दुसऱ्या माणसाबरोबर बोलायचं म्हणलं तरी आतनं असं उमाळं येऊन अक्षरशः ही झालं हुंदक्या येतात ते.
बरोबर.
कारण ही परिस्थितीच बघवत नाही, इतकी वाईट परिस्थिती झाली. असं कधीसुद्धा आमच्या आयुष्यात कधी, माझं आता पन पंचावन्न वर्षाचं वय आहे, कधीसुद्धा आयुष्यात आम्ही असं बघितलं नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. खरोखरच शासनाला जर शेतकऱ्यांची कीव येत असली किंवा दया वाटत असली आणि ही परिस्थिती बघून जर त्यांना क एक एक सहानुभूतीपूर्वक जर शेतकऱ्यांना काय सहकार्य करू वाटत असलं तर त्यांनी शासनाने ह्याची दखल घेऊन सगळी परिस्थितीची पाहणी करावं, अधिकाऱ्यांना त्यांनी त्या ठिकाणी आदेश देऊन सगळं पंचनामं करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जेवढं त्यांचं नुकसान भरपाई तर शक्य नाही देणं, पण जेवढा खर्च आहे दोन अडीच तीन लाख तीन तीन लाख रुपये काय काय शेतकऱ्यांनी खर्च केला आहे अशा बागा आहेत त्या.
हम्म.
अहो चार चार फुटाचं घड आहे एक एक पन्नास पन्नास साठ साठ किलोचं घड आहे इथं. ते घड आज बाजूला काढायचं म्हणलं तर दहा घड जर बाजूला वाहिलं तर उमाऱ्या घामाऱ्या सगळं अंग घामानं भिजतंय, अशी परिस्थिती आहे आज.
हम्म.
आणि अशा परिस्थितीत जर शासनानं आज जर सहकार्य काय केलं, निदान एक त्या शेतकऱ्याचा खर्च जरी दिला, शेतक शेतकऱ्याचं नुकसान भरपाई शासन कुणीच देऊ शकत नाही, शेतकऱ्याला सुद्धा माहीत आहे, पण किमान खर्च झालेले त्याचा त्यांनी कर्ज काढून आज कितीतरी शेतकऱ्यांनी कर्ज काढले, व्याजानं पैसे काढलं, बँकाचं कर्ज काढलं, काय वाटेल ते केलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कारण आपल्या एक शेती म्हणजे एक आय आहे शेतकऱ्याची माता, आणि तिच्यासाठी वाटल तो शेतकरी मागं पुढं बघत नाही, कमी करत नाही, त्याला खर्च करायला करणार नाही, पण शेतीसाठी काय पण वाटेल ते करल.
हं, हं, हं. हं. बरोबर, हां. एक वेळ घरी लेकराला काय करणार नाही पण शेतीसाठी करणार. हं.
शे लेकरू त्या ठिकाणी आजारी पडलं तर झाकून ठेवल, पुन्हा संध्याकाळी दवाखान्यात नेऊ म्हणल, पण शेतीसाठी औषध आणायला लगेच जातो, कुठनंही पैसे काढते आणि घेऊन येते.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
पण आज ही परिस्थिती डोळ्यानं बघवत नाही, अशी परिस्थिती झाली.
हं.
खरोखरच शासनाने, अधिकाऱ्यांनी, सगळ्यांनी संगनमत करून ह्या शेतकऱ्यांचा कुठंतरी विचार करावा सहानुभूतीपूर्वक, हीच एक अपेक्षा
खरं तर चॅनल म्हणजे मीडिया माध्यम असेल किंवा तुम्ही शेतकरी असेल, तुम्हाला पण चांगली माहिती आहे आणि आम्हाला पण चांगली माहिती आहे की शेतकरी एव- अं, शासन एवढं पैसे देऊ शकत नाही. शासन अगदी तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे डोळं पुसायचं काम ह्या वर्षी पण करणार शासन, अशी या ठिकाणी परिस्थिती आहे.
करणार.
पण शेतकरी उभा कसा राहणार यातनं आता?
काय आता शेतकरीच तेवढा एकच प्राणी असा आहे शेतकरी की तो स्वतःच्या हिमतीवर वाटेल ते कष्ट पडलं, वाटेल ते झालं तरी स्वतः त्या ठिकाणी मातीतनं उभा राहू शकतो.
हं.
इतर कोणताही समाजात घटक असा असू शकत नाही, कारण हा खरंच शेतकरी असा आहे, कारण त्याला कष्टाची सवय आहे, त्याला गरिबीची जाणीव आहे, तो गरिबीतनं वर आलेला आहे, कारण कष्ट करून तो वर आलेला आहे, त्यामुळं त्याला हाताला फोड आलेला असते, त्याच्या डोक्याला टक्कल पडलं आहे पाट्या वाहून, किंवा त्याचा हात असं ब बळकट इतकं झालं ते की कारण तू काय वाटेल ते आता ही बाहेर काढायचं म्हणलं तर सोपं नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
एक झाड जर उचलायचं म्हणलं तर बघा तुम्ही कसं परिस्थिती, ही कुणाला शक्य नाही शेतकऱ्याशिवाय.
बरोबर आहे. हां, हां.
म्हणून शेतकरी हा काय पण करून त्या ठिकाणी त्या जमिनीला न्याय देऊ शकतो, हा एक एकमेव असा शेतकरीच आहे.
हं. नमस्कार.
<clears throat> नमस्कार.
खरं तर गावात एवढी वाईट परिस्थिती झाली, तुमची किती बाग आहे?
माझी तीन एकर बाग आहे.
बरं, काय का कंडिशन काय आता बागाची?
आता येण टाकून अशी घड बाहेर निघली आहे, त्यात एकही घड उभा राहिलेला नाही.
हां. बरं.
आता ती काहीच करून जरी काही जरी करायचं म्हणलं तर त्यात काय उपयोग होत नाही.
हं. किती टाईम होता हार्वेस्टिंगला?
आता एक दोन अडीच महिन्यात होतं आहे ते चालू.
बरं बरं हां.
पण असं वाटत होतं आता बाबा आपल्याला कमीत कमी अठरा लाखाच्या घरात जाती बाग अशी.
हं.
मी सगळ्याला सांगत होतो की बाबा कचकावून बागाला अपदा, आता पैसे आहेत, उन्हाळा आहे, चौकट उन्हाळ्यानं गेल्या बागा, पण आपल्यात आता उन्हाळा पण दुसऱ्याला झाला ना, आमचा तर पाक खराटाच फिरला.
हं, हं, हं. बरोबर.
त्यामुळं आम्हाला असं वाटायला लागलं आता की बाबा शेती सोडून देऊन आपलं एकमेव आपलं कुठं तर जाऊन राहावं किंवा पळून जावं.
हं. हं.
चोऱ्या बाद झालं. शेतकरी शेतकरी विषय राहिलेला नाही. शेतकऱ्यांनी काय करावं ह्याचा विचारच नाही. फक्त सरकारनं आमच्यावर कुठल्याही काय हे नाही, ह्याला अनुदान काय का होईना पण दिलं पाहिजे तर उ उभा राहू शकतो, नाही तर शेतकरी आता काय उभा राहू शकत नाही.
हं.
काय होतं ते दुष्काळात बोर पाडलं, विहिरी काय करायचं आहे ती राखलं नाही, नदी आटली पुन्हा नाही ती बोर पाडलं.
हं, हं.
प्रत्येक शेतकरी प्रत्येक ह्याला व जाऊन आबदला पण काय उपयोग झाला नाही. आता शेवट असं वाटत होतं आम्ही जिंकलं, पण आम्हाला काय जिंकलं नाही. आता मरणाच्या दारात आता सगळे शेतकरी पडलं, काय सुद्धा उपाय नाही घेतला.
अगदी अ, तोंडाला आलेला घास हिरावून घेतला नितीनं.
आता काय उपाय नाही. कोणी काय जरी म्हणलं तरी आता पैसासुद्धा जवळ नाही, ती बाहेर माल काढीन म्हणलं तरी अशी अवस्था झाली शेतकऱ्याची.
हं, हं, हं. बरं. खरं तर अक्षरशः शेतकरी शेतामध्ये याय सुद्धा नको म्हणतात आता.
नको आणि गेलोच नाही शेतात, गेलोच नाही, काय जाऊन ती बघवतच नाही.
हां. बघत वाटत. हं, हं, हं.
लहान मुलं एखादं कसं ह्याच्यावरनं पडतं आणि तसं सगळी बागाचा घाणा उठून गेलाय, बघवण्यासोबत तिथं काय नाही.
बरं.
त्यामुळे काय जाण्याची इच्छा कोणच गेला नाही. शेतकरी निका जातोय, प्रत्येकजण सांगतो, आ, प्रत्येकालाच कळलं की बाबा आपलं काय झालंय ते.
हम्म, हम्म.
हो वाचलो ह्यालाच नाटायला लागलोय.
ठीक आहे.
घरदार पाक उडून गेली, पत्र फित्र गुराच
बर, कुणा झाली तसं?
आमचं झालंय,
बर, पत्र उडून गेले तर म्हणजे घरानं पण तिकडे ही झालं, शेताचं पण झालं.
पत्र उडून गेले सगळं धिंगाण. हां सगळं सगळं चौकंड.
ठीक आहे.
हां
खरं तर अ, तरुण शेतकरी आहे, कधीपासून ही शेती करायला लागलाय? केळीची बाग कधीपासून लावली होती?
या दोन वर्षातच करायला लागलो.
बरं, शाळा काय झाली?
माझं बी एस ॲग्री झाले.
बी एस सी ॲग्री झाली, शेतामध्ये प्रयोग करता शेतीत आपलं.
प्रयोग
बरं, कशी होती केळी आता?
केळी आता जाण्याच्या पे म्हणजे हार्वेस्टिंग एक वीस पंचवीस दिवस राहिलो होतो.
हार्वेस्टिंग म्हणजे आलते, अंतिम टप्प्यात आलते.
वीस ते पंचवीस दिवस.
काय आज काय कंडिशन आहे?
काय जा वाटत नाही राहणार.
जा वाटत नाही.
ती काय
बरं,
समोरच आहे,
घरासमोरच आहे, घरातनं बाहेर येऊ वाटत नाही.
हे समोरचे.
समोर.
बरं, किती रुपये होईल वाटतो तुझं?
आठ ते दहा लाख रुपये झालं असतं.
दहा लाख रुपये झालं असतं.
एकरी दोन एकर आहेत, सतरा अठरा लाख रुपये ते झाले असतं.
बरं, वीस एक लाख. बरं, खर्च एक दोन तीन लाख रुपये किती सोडलं तर?
दोन ऐंशी झाले खर्च.
दोन ऐंशी म्हणजे तीन लाख रुपये खर्च झाला, म्हणजे एक चौदा पंधरा लाख रुपये राहिलं असतं.
खर्च झाला फिक्स.
आज काहीच नाही. काय वाटतंय बघितलं सगळं?
काहीच नाही, काय बघितलं जाऊच वाटत नाही. तर शेती करण्याची इच्छाच राहील
हं. बरं, काय तरुण पोरांनी काय केलं पाहिजे मग?
तर काय उद्योगधंदा नोकरी नाही म्हणून शेतीत उतरलो आम्ही, तर निसर्ग साथ देणार.
हं. बरं, खरं तर निसर्गाचं तर कोणाच्याच हातात नाही, पण ही असं अ, व्हायला नाही पाहिजे, कारण अगदी तोंडा हातात तोंडाच्या आलेला घास नि- जर नीती हिरवान घेत असेल तर ही मोठं दुर्दैव म्हणावं लागेल हे.
हम्म.
तिथे.
तर काल ज्यावेळेस मी घराकडे येत होतो त्यावेळेस घराकडे बघितलं तर पूर्ण वाशासहितच पत्रा उडून रस्त्यावर आला होता.
हं.
म्हणजे त्याच्याकडे बघायची किंवा पत्र दुसऱ्याने कुणी तर आणून टाकले अशी अवस्था होती. तिथं घरातलं काय दिसतच नव्हतं, अशी बेकार अवस्था झाली.
हं, हं. बरं. हं.
पण तिथून जरा खाली आलो की वाटलं माझंच लई नुकसान झालं. पण त्याच्या पलीकडे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या केळी पूर्ण जमीनदोस्त झालेल्या बघितला त्यावेळेस तर अत्यंत वाईट.
हं.
म्हणजे आता केळी माझी नाही पण जी मित्र कंपनी आहे ते रोज चर्चा होते, आज पाणी कमी पडलं आहे, बोर पाडला, विहीर पाडली, विहीर पन्नास फूट नेऊन पाणी लागलं नाही, आडवे बोर घेतले तरी पण लागलं नाही, तरी पण ह्याचं त्याचं पाणी घेऊन लोकांनी केळीच्या बागा जपल्या होत्या, पण ती पण आता नियतीनं पाक हिरावून घेतलेत.
हं. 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 बरोबर, ठीक आहे. खरं तर अ, या एकूण इथल्या शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया आहेत. मग आम्ही ज्यावेळेस इथं आलतो या पेहे गावामध्ये, अक्षरशः वाटलं फक्त एका शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल, त्याची शेतकऱ्याची मुलाखत घेऊया, त्याची मुलाखत सगळ्यांना दाखवूया, ही परिस्थिती होती. पण अगदी पेहे गावात आल्यापासून केळीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लागवड आहे आणि सगळ्या बागा एक सुद्धा तुम्हाला या गावात बाग भेटा बघायला भेटणार नाही की चांगले उभे सगळ्या बागा जमीनदोस्त झाले. त्या व्यापारी या ठिकाणी अ, आलते, मागणी केली, काही जण ॲडव्हान्स पोचले होते, काही जणांची बाग थोडी गेली होती, अर्धा टन दोन टन, पाठीमागं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माल होता. आणि आज अक्षरशः कालच्या वाऱ्यामुळं अगदी शेतकऱ्याची स्वप्नेसुद्धा या ठिकाणी मातीमोल सगळे विस्कटीत त्या ठिकाणी झालेले आहेत. प्रचंड नुकसान झाले, ब जवळपास हजार बाराशे एकरावरती या शेतकऱ्याचं नुकसान झाले. अजून कोणी पंचनाम्याला या ठिकाणी आलं नाही. आताच मोहिते पाटीलच्या घरातले एक व्यक्ती या ठिकाणी येऊन या ठिकाणी पाहणी करून गेलेत. खरं तर शासनाने सुद्धा याआधी सुद्धा नुकसान झालं होतं, पण शासनाने अगदी डोळं पुसायचं शेतकऱ्याचं काम केलं आणि इथून पुढून पण शासन तसंच करेल. शेतकऱ्याला स्वतःच्या पायावरती या ठिकाणी उभा राहावं लागणार आहे. अशी संकटं अजून येणार आहेत, अजून या ठिकाणी शेतकऱ्याला लढावं लागणार आहे.
पण असं जरी असलं तरी पण शेतीविषयीची निगेटिव्हिटी पसरत चालली आहे लोकांमध्ये. जवळपास ज्या पोराला पाच एकर सहा एकर रान आहे ते सुद्धा पोरगं पुणे मुंबईला दहा पंधरा हजार ती नोकरी करते, शेती करायला नको म्हणते. बाप अक्षरशः पोराला म्हणते की तू शेतामध्ये येऊ नको, शेती करू नको, या ठिकाणी काही नाही. कारण त्याचं तर त्याचं पण काय त्या ठिकाणी चुकीचं नाही. असं जर बघितलं कुठलाच बाप म्हणणार नाही की बाबा पोरा तू शेती कर, त्या ठिकाणी तुला पंधरा वीस हजाराची नोकरी आहे, तू नोकरी कर. त्यामुळे शेतीविषयीची निगेटिव्हिटी आहे ती अशा वातावरणामुळे ती अजून पसरत जाणार आहे. फक्त शेतकऱ्यांना या ठिकाणी गंभीरपणे या गावातल्या लोकांनी उभं राहिलं पाहिजे. हे नुकसान तर त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पाचवीलाच पुजलं या, कारण ते एक वर्ष फायदा झाला तर पाच वर्ष त्या ठिकाणी नुकसान झाले शेतकरी असतं, पण ते झाकून जातं शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी. पण शेतकऱ्यांनी या गावातील मोठ्या प्रमाणात प्रचंड हिमतीनं ताकदीनं आपल्या गावातील एकमेकाला आधार देऊन अक्षरशः गावामध्ये आज सुखसुकट आहे. अक्षरशः गावामध्ये आज सुताक पडल्यासारखं गावामध्ये या गावामध्ये पोरं चौकात बसली, तरुण माणसं शेतात बस चौकात बसली की फक्त केळीविषयी बोलतात, तुझ्या केळीची काय कंडिशन आहे, माझ्या केळीची काय कंडिशन आहे, तुझ्या रानात पाणी किती आहे, अशा या ठिकाणी चौकशी असताना आज गावामध्ये अक्षरशः सुखसुकट आहे, कोणसुद्धा या ठिकाणी बोलायला तयार नाही. अनेक शेतकरी आपल्या शेतामध्ये नुकसान झाले पण शेताकडे बघू वाटत नाही, तिथे गेले अक्षरशः डोळ्यात पाणी येते म्हणून शेतकरीसुद्धा शेतामध्ये जायला त्या ठिकाणी तयार होत नाही. या शेतकऱ्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा पांडुरंगाच्या कृपेने या शेतकरी चांगल्या पद्धतीने उभा राहावा एवढी या ठिकाणी प्रार्थना करूया. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पेहे.